काय या ठिकाणी येऊ संभाव नमस्ते नमस्ते काय आता एकंदरीत काय वातावरण आहे इकडे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली रणधुमाई सुरू झाली युवक म्हणून कसं पाहता या निवडणूक युवक म्हणून आज गिरवीमध्ये अगदी आनंदाचं वातावरण आहे आज ह्या गिरवी गा गिरवी भागात ग्रामीण भागामध्ये गिरवी हे नेहमी दुष्काळपट्टा म्हणून ओळखले जाणारे गाव आहे आज या ठिकाणी महाराष्ट्राचे पंचायत राजमंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री खाटावचा बुलंद आवाज माननीय श्री जयकुमार गोरे भाऊंचं हेलिकॉप्टर उतरणार आज खऱ्या अर्थानं सांगाय गेलं तर आमच्या कित्येक पिढ्या पाठीमागच्या आमच्या पिढ्या दुष्काळात गेल्या आज जयभाऊंच्या येण्यानं गिरवी गावामध्ये नक्कीच नंदनवन फुलेल आणि आमच्या येणाऱ्या पिढीचा दुष्काळाचा कलंक आमच्या कपाळावर नक्की निश्चित जाईल अशी आम्हाला आशा आहे आणि आज या गिरवीसारख्या ग्रामीण भागामध्ये हेलिकॉप्टर येण्याचं कारण फक्त आमचे नेतृत्व माजी आमदार रामभाऊ सातवेसाहेब यांच्यामुळं शक्य झालं आणि महाराष्ट्रामध्ये जी जिल्हा परिषद पंचायत समिती सुरू आहे यामध्ये आमचा मांडवेगड कुठेही पाठीमागणार नाही गिरवीनं ठरवलंय परिवर्तन आठळ आहे गिरवी संघर्षाची भूमी आहे लढणारी भूमी आहे ओके तुम्ही काय सांगाल काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीकडे कसं पाहता युवक म्हणून काय वाटतंय तुम्हाला युवक म्हणून असं पाहण्यात येते की गिरवी भाग एक ग्रामीण भाग आहे पण आता जयभाऊच्या माध्यमातून की पाहण्याचा प्रश्न आम्ही बाहुमपैसे आता मांडणार आहे की बाबा ह्या बावीस गावांचा प्रश्न आहे तो आम्ही ज्या भाऊंप मांडून आस की भाऊकडून शब्द घेणार आम्ही प पहिले कित्येक दिवस राम भाऊंसोबत काम केलेलं आहे बरीच विकास कामं कोट्यावधीचा निधी भाऊनी आपल्याला गिरवी गावासाठी आम्हाला दिलेला आहे मंदिरासाठी लाईटसाठी बरीच विकास कामं केलेली आहेत भाऊ आता तुम्ही भामचे माजी सरपंच किंवा विद्यमान सरपंच यांना नात्याने काय सांगाल काय वाटतं तुम्हाला कसं आहे अरण या निवडणुकीची भामगाव जो वातावरण बघितलं तरी लोकसभेला नव्याण्णव आता लीड दिलं तर भावना भाजपला त्याच्यानंतर विधानसभेला चारशे तेवीसचं लीड दिलं तर भावना आणि आत्ता सुद्धा पंचायत समिती जेडपीला बी असं लेड राहील कारण काय झालं आहे रामबाव सातपती साहेबांनी एक सत्तर ते ऐंशी वर्षापासून एक संभाजीबाबा दरा म्हणून एक देवस्थान आहे त्या देवस्थानला आम्ही सगळीकड पाठपुरावा करून दमलो सगळ्या पोटाऱ्यांकडे जाऊन दमलो तो रस्ता होत नव्हता काय नाही आमदार रामबाबपदे यांच्याकडे गेल्यानंतर गे त्यांनी एक सहा महिने जे आता विषय मार्गी लावला आणि त्यांनी काम पण करून दिलं आम्हाला त्यामुळं त्या तिथं संभाजीबाज दऱ्यापर्यंत लोकवस्ती आहे तिथं त्यांचा कमीत कमी, -कमी दिवाळीचा बाजार असू द्या पेंडी पोती असू द्या एखादा मात्र माणूस असू द्या त्यांना कसरत करून त्या वड्यातनं त्या गोठ्यावरून गाडी चालवा लागायची तिथं कुठला पोल नव्हता ना काय नाही त्यामुळे लोक पडायची कोणाला हात फ्रॅक्चर व्हायचा कोणाची पेंट पडायची कोणाच तेल दिवाळी तेरास डबं पडायचं ते बाजार बाजारवाड्यात फुट पडल्यानंतर फुटायचं अशा कमीत कमी साठ ते सत्तर वर्ष लोकांनी कसरत करून आयुष्य काढलं आहे त्यांनी आणि ज्या दिवशी आम्ही रामबाव सातपदीकडे गेलो त्याच्यानंतर त्यांनी सहा महिन्यात त्या संभावीवाह रस्त्याचा प्रश्न मार्गी लावला आणि डांबरीकरण पण लगेच करून टाकलं जागोजागी पूल बांधलेत आता तुम्ही बघा तीन जिल्ह्यातनं लोक श्रावण महिन्यात त्या संभाव्यवाहाला येत तर ती पहिली लोक आहेच म्हणली तर अगोदर चौकशी करत होती रस्ता कसा आहे काय आपली आपण नवीन गाडी हाऊसनं घेतली आपल्या गाडीला स्क्रॅच पडतील का खाली चेंबर फुटेल का दगड लागल्यानंतर त्यामुळे भीतीपोटी काय गा अलीकडच्या गावातच गाडी उभा करून ती लोकं चालत येत होती पण आता लोक डायरेक्ट संभाजीबाब मंदिरापर्यंत ती गाड्या घेऊन जातात ही शक्य कशामुळं झालं ही डाम रस्ता झाल्यामुळं वाडे वाड्यावरती पूल झाल्यामुळं झालं सगळं त्यामुळं आत्ता सगळी लोकं खुश आहेत आणि भामचं मतदान ही पहिल्यापासून ते आत्तापर्यंत तुम्ही पाठीमागता इतिहास बघा ही पूर्ण भामगाव बी जे आहे ही आत्ता जरी आम्ही सरपंच झालो असलो आत्ता जरी आम्ही पुढारी करत असलो तरी हे पहिल्यापासूनच इतिहास आहे भामचा कुणीही येऊ द्या ही लोकं सगळी पुढारी जर सोडून दुसरीकडे गेली तरी नवीन तेवढी योग पिढी तयार होती आणि भाजप हा पक्ष कधीही न संपणार आहे कारण रामबावसाद कोणी प्रत्येक वस्तीवरती डीपी दिला मागील त्याला डीपी मागील त्याला लाईट मागील त्याला रस्ते मागील त्याला सरोजाचे दिवे दिलेत हायमाटचे दिवे दिलेत एक दिवा नव्हता भाम संध्याकाळी सात नंतर भामगाव दिसत नव्हतं आज तुम्ही इथून बघा त्या घाटावरून बघा इंज पाहिजे पूर्ण भाम असं शहरागत दिसतंय जिथे ते प्रत्येक घरी डांबवणी लाईट आहे हायमाटचा दिवा आहेत त्यामुळं भामगाव ही आत्ताशी लोकांना म्हणजे दिसायला लागलं रस्ते चांगले झाले पहिले एखादी मुलगी बघाय जर किंवा मुलगा बघाय जर या आली पाहुणे तर परत ये ते येत नव्हते रस्ता नसल्यामुळं मांडवपाटीपासून ते भामपर्यंत एवढा रस्ता खराब होता की कमीत कमी दोन तास लागायचे आत्ता फक्त पंधरा ते वीस मिनटं लागतील ही कशामुळं झालं रामभाऊ सातपुते आल्यामुळे त्यांनी मांडवीपाटीपासून ते संभाईबाबत रस्ते ठेवले नाहीत सगळे डांबरी रस्ते केले लोकांच्या गाड्या व्यवस्थित जातील सगळे लोकांना काही अडचण आता कुठंच नाही लाईटची नाही की भाजप सरकार आल्यापासून राण्यातल्या पंपाची लाईट असेल एक दिवस तो ही तोलली नाही नाहीतर पहिलं कसं इलेक्शन झालं की वाय कनेक्शन कट करायची बिल भरा जवळ सात ते आठ वर्ष मला वाटतंय ही सरकार आल्यापासून शेतकऱ्याची वीज कुठली कट केलेली नाही किंवा कुठल्या वारमींनी घरच्या वीजसाठी कनेक्शन घ्या म्हणून कधी तगादा लावला नाही किंवा लाईट कि कट केली नाही घरची तेव्हा सगळ्या लोकांना जी ती सुविधा जागची जागे व्हायेत आणि लोकांनी त्यामुळं जो विकास झाला आहे त्या विकासामुळेच लोकांनी ठरवलंय की रामबाव सातपतीने विकास केलाय आणि विकासालाच आपलं मत द्यायचं आज तुम्हाला सांगतो कुठं एखाद्या जागा जायचं म्हटलं तर पहिलं पुढार फोटो घालावं लागतो एखाद्या कामाला तर आज रामबाव आज सातपती साहेबांचं असं नेतृत्व आहे एखाद्या लहान मुलांना फोन करू द्या भाऊ माझं असंच काम आहे दुसऱ्या मिनिटाला ती फोन लावून काम करून देते आणि इथला जनता कुठल्याही गावातली जाऊ द्या भाम असू द्या गिरवी असू द्या रेड असू द्या पुढाऱ्याला न घेता सुद्धा सर्वसामान्य माणूस जरी भावांपासून गेला तरी भावांनी कधी विचार नाही द्यायला तुम्ही मतदान केलं आहे का किंवा पाठीमागच्या पुढाऱ्याला वीचार विचारलं आहे का विचारलं नाही कधी ह्या माणसानं आपल्या पक्षाला मतदान केलं आहे का अजिबात तसं विसरत नाही भेदभाव नाही त्यामुळं आलेल्या माणसाचं डायरेक्ट काम करून देते मग ते कुठल्या पक्षाचं आहेत काय ते अजिबात बघत नाही ही खासियत आहे त्यांची त्यामुळं भरपूर लोक रामबाई यांच्या आणि भाऊवर प्रेम करणारी लोक भरपूर आहेत त्यामुळं हे मतदान जे आहे ती भावनिक होणार नाही किंवा कुठल्या ह्याच्या होणार नाही फक्त ही मतदान फक्त विकास विकासकामाच होणार आहे आणि तुम्ही सगळी सांगा मला प्रत्येक गावात विकासकाम आहेच ही दाखवा ना तुम्ही बघा तुम्ही विकास काम आहे का नाही आपण बळ बोलतोय किंवा बळ सांगतोय हा विषय नाही गावात जावा फिरा हेंडा ही विकासकाम झाले का बघा एकंदरीत तुम्ही काय सांगाल तुमच्या गावामध्ये देखील विकासाच्या मुद्द्यावर राजकारण केलं जातंय बाहुने, किंवा भावनिक भावनिक राजकारण केलं जात आहे कसं पाहता त्या गोष्टीकडं मुळातच भावनिकचा विषय येणार नाही माझे आमदार रामबाव सातपुतेने आमचं फडतरी गाव आहे फडतरी गावामध्ये कमीत कमी, कमी, कमी पंचवीस ते पंचवीस पंच कोटींची कामं केली आणि पाठीमागं बघितलं तरी लोकसभेला आमच्या फडतरी गावातनं तीनशे चौऱ्याण्णव मताचं लीड होतं विधानसभेला आठशे च चौदा आठशे सतरा मताचं लीड होतं आणि आता जी झेडपी पंचायत समिती निवडणूक आहे ना कमीत कमी एक हजार लीट फडतरी गावातून मिळेल एक हजार एक हजाराचं मग शंभर टक्के फडतरीतनं मिळेल कारण की जे विरोधक आहेत ना भाजपच्या विरोधातली ती निवडणूक लागल्यानंतर घरातून बाहेरच निघत नव्हते मुळात घरातून बाहेर निघत नव्हते पण आता गल्ली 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 बोळा जातात प्रचार करायची फक्त ती रांबामुळं जातात अशी वेळ आली विरोधकावर ठीक आहे मामा तुम्ही काय सांगाल तुमचं गाव कुठलं गिरवी बर काय वाटतं तुम्हाला भाजप सरकारचं काम कसं वाटतं तुम्हाला एकदम ओके आतापर्यंत बहिणीला पैसे दिलं किंवा अजून शेतकऱ्याला दोन दोन हजार रुपये दिलं ते भाजपनं दिलं आणि आतापर्यंतची काय अडचण नाही काय नाही दवाखान्यासाठी आमच्या गावात त्याने एक कोट रुपये गाजवल्या एक कोट गिरवीत गिरवीत दहा माणसं नीट केल्यात त्यांनी ती दहा माणसं नीट केल्यात आमच्या गिरवी ज्या लहान खायची परिस्थिती नव्हती ती लोक त्या लोकांचं मुंबईला नेऊन त्यांनी ऑपरेशन करून वक्य करून लोक क्लिअर घरी येतात दहा लोक आता मग आता तुमच्या गावातली जनता कुणासोबत कमळासोबत कमळासोबत रामबाऊन सोबत ओके हो। okay. या ठिकाणी आपण पाहतोय अजून

काय वाटतं तुम्हाला आता या भाजप सरकारच्या कामाविषयी काय वाटतं तुम्हाला कामाविषयी नाही खरोखरच रामभाऊचं काम अतिशय कर राम सुंदर आहे आणि अतिशय गोरगरीब जनतेचं पण काम बाहून कशी गेलं की होतं त्यामुळं सगळ्या जनतेच्या मनात फक्त रामभाऊचा आहे पूर्वी पण कामं झाली होती की लोकांची कसं वाटतं तुम्हाला पण ही बा रामभाऊची काम करण्याची पद्धत आणि टॅक्टर वेगळे आहे म्हणजे असं भाऊ कशी गेलं ते काम असं का बघू भानगडचा विषयच नाही गेलं की ती काम अतिशय सामान्य माणसाने जरी जाऊन सांगितलं की बाबा असं असं आमचं काम आहे ती काम झाल्याशिवाय त्याचा पिच्चर सोडत नाही असं एक खासियत आहे भाऊंच्या कामाची कामाचा माणूस म्हणून माळशिरस तालुक्यामध्ये भाऊंचं काम आहे एक नंबर एक नंबर काय विषय तुम्ही काय सांगाल काय वाटतं तुम्हाला राम विषय

नमस्कार थोड़ा वे सोलापुर पालकमंत्री जयाभा गोरे हे थोड़ा वे गिर आगमन होता गिरवी थे हेलीपैड उतारना है

Kamu macam manusia, macam darah